छावा चित्रपटाचे दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांच्या विरोधात शिर्के घराण्यानं पुकारलेल्या बंडाला संभाजी ब्रिगेडनेही पाठिंबा दर्शवला आहे. पानशेत धरण परिसरातील शिरखुली गावात कुलदैवत शिरकाई देवी मंदिरात शिर्के घराण्यातील सर्व कुटुंबियांनी एकत्र येत बैठक घेतली होती. या बैठकीला संभाजी ब्रिगेडच्या प्रवक्त्यांनीही हजेरी लावत पाठिंबा दिलाय. लक्ष्मण उतेकरांविरोधात न्यायालयात जाणार असून संभाजी ब्रिगेड स्टाईलनं त्यांना धडा शिकवावा लागेल, असा इशारा संभाजी ब्रिगेडचे प्रदेश प्रवक्ते संतोष शिंदे यांनी हा इशारा दिलाय. संतोष शिंदे यांनी उतेकरांवर संतापही व्यक्त केलाय. शिर्के यांना चित्रपटामध्ये गद्दार ठरवून दिग्दर्शकाला काय साध्य करायचं आहे, यामध्ये कुठेतरी बामणी कावा दिसतोय. एका बाजूला संभाजी महाराज अत्यंत ग्रेट दाखवायचे आणि दुसऱ्या बाजूला त्यांचे मेहुणे गद्दार दाखवायचे, हा प्रकार आम्हाला मान्य नाही. संभाजी ब्रिगेड अजिबात खपवून घेणार नाही. आता लढा रस्त्यावरचा सुरू होईल. चित्रपटातून वादग्रस्त प्रसंग वगळला नाही तर संभाजी ब्रिगेड धडा शिकवेल, अशी थेट भूमिका शिंदे यांनी घेतली आहे. तसंच ते पुढे म्हणाले, इतिहास घडवला मावळ्यांनी, लिहिला मनुवादी कावळ्यांनी. काही पात्रांची बदनामी करून तुम्हाला काय साध्य करायचं आहे? इतिहासाचं पुनर्लेखन व्हायला पाहिजे. उतेकरांनी आम्हाला शहाणपणा शिकवायचा नाही. छावा कादंबरी हा इतिहास नाही, कल्पना विस्तारावर ही कादंबरी लिहिलेली आहे. उतेकरांनी पळवाट शोधू नये. जर उतेकरांनी चित्रपटातून वादग्रस्त भाग वगळला नाही तर आम्हाला उतेकरांना शोधावं लागेल आणि संभाजी ब्रिगेड स्टाईलनं त्यांना धडा शिकवावा लागेल, अशी तंबीच संतोष शिंदे यांनी उतेकरांना दिली आहे.